Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. खतरों के खिलाडी! देशी दारू प्यायला अन तरुण थेट विजेच्या तारावरच जाऊन झोपला. व्हिडिओ पाहून फुटेल घाम. जाणून घेऊया या बातमीमध्ये या बाबतीत सविस्तर. सोशल मीडियावर रोज दर सेकंदाला काही ना काही पाहायला मिळतं. जुगाड, स्टंट, भांडणं आणि डान्स, रील्स असे विविध कंटेंटचे व्हिडिओ आपल्याला सोशल मीडियात पाहायला मिळतात. अनेकदा आश्चर्याचा धक्का देणारे, घाम फुटेल असे व्हिडिओ देखील सतत व्हायरल होत असतात. तुम्ही दारू पिऊन स्टंट करणाऱ्यांचे अनेक व्हिडिओ पाहिले असतील. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती विजेच्या तारांवर जाऊन झोपलेली आहे. अनेक जण हा व्हिडिओ पाहून हैराण झाले आहेत. ही घटना आंध्र प्रदेशातील मय्यनम जिल्ह्यातील घडली आहे. या व्हिडिओमध्ये विजेच्या तारांवर झोपलेला व्यक्ती दारूच्या नशेत असल्याची माहिती मिळत आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी अशा व्यक्तींवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. हा व्हिडिओ प्रचंड वेगाने व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओत तुम्ही आता समोर स्क्रीनवरती देखील पाहू शकता की एक व्यक्ती दारूच्या नशेत विजेचा खांबावर जाऊन झोपली आहे. अगदी कपडे वाळ वाळवत घालतो तसेच ही व्यक्ती देखील या तारावरती त्याच पद्धतीनं झोपलेली आहे. गावकऱ्यांनी त्याला खाली आणण्याचा प्रयत्न केला आहे, मात्र या व्यक्तीला कशाचीही शुद्ध नाही. मिळालेल्या माहितीनुसार गावकऱ्यांनी विजेचा प्रवाह त्वरित खंडित केल्याने त्याचा जीव वाचला असल्याची माहिती मिळत आहे, नाहीतर एका झटक्यात त्याचा जीव गेला असता. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेतली आहे. पोलिसांनी या व्यक्तीला ताब्यात घेतला असून तो विजेच्या तारेवर का झोपला याबाबत कोणतीही माहिती अद्याप उपलब्ध झालेली नाही. हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत असून दोन लाखांपेक्षा अधिक नेटकऱ्यांनी हा व्हिडिओ पाहिला असून अनेकांनी त्यावर आश्चर्य व्यक्त केलं आहे. एका युजरने म्हटले आहे की देशी दारूची कमाल आहे, तर दुसऱ्या एका युजरने म्हटलंय की काय मूर्खपणा आहे हा, अशा प्रतिक्रिया देखील लोकांनी या व्हिडिओवर दिल्या आहेत. यापूर्वी देखील अशा अनेक घटना घडल्या आहेत. यामुळे सुरक्षा व्यवस्था आणि लोकांच्या मानसिकतेवरही प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. एकंदरीतच अशा पद्धतीचे जीवघेणे स्टंट करणं हे अंगलट येऊ शकतं, तुमच्या जीवावर बेतू शकतं. हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे की अशा प्रकारच्या स्टंट करणाऱ्या व्यक्तींवर खरंच कायदेशीर कारवाई होणं देखील गरजेचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओच्या कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.